नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेटमध्ये. तर 2024चा जो काही pik vima वाटपासंदर्भातला महत्त्वाचा असा अपडेट आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुमचा pik vima का रखडलेला आहे किंवा जर तुमचा pik vima येणार आहे तर तो तुमच्या खात्यावरती किती येणार आहे किंवा किती दिवसात येणार आहे, कोणत्या पिकासाठी येणार आहे, तर याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, यवतमाळ, नांदेड, बीड, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वाशिम, जालना, त्याच्यानंतर परभणी, त्याचबरोबर हिंगोली, नांदेड, बीड व लातूर, तर हे काही जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही शेतकरी पात्र आहे तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या 2 दिवसामध्ये हा pik vima जमा केला जाणार आहे. तर तो आता हेक्टरी किती मिळणार आहे किंवा किती तारखेला जमा होणार आहे, तर त्यामध्ये आहे तर जुलै व ऑगस्टमध्ये राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये जी काही अतिवृष्टी झालेली आहे तर त्यामध्ये जे काही शेतकरी पात्र झालेले आहे तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती प्रमाणामध्ये हा pik vima दिला जाणार आहे किंवा वैयक्तिक क्लेमचा जो काही pik vima आहे तो किती प्रमाणामध्ये दिला जाणार आहे, म्हणजे किती टक्केमध्ये दिला जाणार आहे, याची सविस्तर अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हानिहाय शेतकऱ्यांची संख्या व जी काही आकडेवारी आहे ती जाणून घेऊया. तर यामध्ये आकडेवारी जी आहे ती अमरावती जिल्ह्यातील आकडेवारी बघूया. तर अमरावती जिल्ह्यामध्ये 90,255 जे काही शेतकरी आहे ते पात्र झालेले आहे आणि यांना 90,255 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 65 कोटी 31 लाख रुपये जे काही जमा आहे ते करण्याची कार्यवाही देखील सुरू करण्यात आलेली आहे. आणि जवळपास या अमरावती जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये हा pik vima जमा केला जाणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर विचार केला तर या जिल्ह्यामध्ये 2,00,577 जे काही शेतकरी आहे ते पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे आणि याच 2,00,571 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 144 कोटी 28 लाख जो काही pik vima आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जो काही हप्ता आहे तो या जिल्ह्यामध्ये सुद्धा वितरित केला जाणार आहे. त्याबरोबर यवतमाळ असेल तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जी काही अतिवृष्टी झालेली होती तर त्या अतिवृष्टीमध्ये 2,63,609 जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहेत. आणि या शेतकऱ्यांना सुद्धा 185 कोटी 10 लाख रुपयाचे जे काही अनुदान आहे ते वाटपाचं कार्य देखील करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा असेल तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,48,423 जे काही शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांसाठी 115 कोटी 23 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून याचं वितरण देखील लवकरच केलं जाणार आहे. तर त्याचबरोबर त्यांच्या खात्यावरती हा येत्या 2 दिवसामध्ये वितरित केला जाणार आहे. त्यानंतर पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. तर वाशिम जिल्ह्यामध्येच आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 87 कोटी 14 लाख रुपयांचा जो काही निधी आहे तो वितरित केला जाणार आहे आणि या जिल्ह्यातील शेतकरी जे आहे ते 7,165 शेतकरी पात्र झालेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 282 शेतकरी पात्र आहेत आणि यांना सुद्धा 33 लाख रुपयाचे जे काही अनुदान आहे हे वितरित केलं जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 201 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना 201 शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती 27 लाख रुपयांचं जे काही वितरण आहे ते केलं जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 27,742 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 14 कोटी 54 लाख रुपयाचा निधी हा वाटप करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. तर नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त शेतकरी हे पात्र झालेले आहे आणि 6,17,911 शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आले आहे आणि एकत्रितपणे या नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यांमध्ये 6,17,911 शेतकऱ्यांना जवळपास 420 कोटी 46 लाख रुपयांचं जे काही वितरण आहे ते प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 10वा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. तर बीडमध्ये 127 शेतकरी पात्र झालेले आहे आणि 127 शेतकऱ्यांना 9 लाख रुपये मंजूर देखील करण्यात आलेले आहे. याचबरोबर 11वा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लातूर जिल्ह्यामध्ये फक्त 32 शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा 2,92,000 रुपयांचे जे काही मंजुरी आहे ती करण्यात आलेली आहे आणि ती कार्यवाहीचे वाटप देखील लवकरच केलं जाणार आहे. तर जुलै महिन्यामध्ये व ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती झालेली अतिवृष्टी, तर यामध्ये याच पार्श्वभूमीवरती आता या शेतकऱ्यांना हा पीक विम्याचं जे काही मंजुरी आहे ती करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनी, तर अशा दोन्ही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, त्याच्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड व बीड, लातूर अशा या जिल्ह्यांमध्ये एकूण 14,09,318 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. तर यामध्ये सुद्धा यांचा आणि त्यांच्याच खात्यावरती 993 कोटी 1 लाख रुपयाची वाटपाची जी काही कार्यवाही आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे ती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आणि याच शेतकऱ्यांसाठी आता KYC पूर्ण केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहणार नाही. तर त्यासाठी अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC पूर्ण केलेली नाही तर लवकरात लवकर KYC पूर्ण करून घ्या. त्याशिवाय तुम्हाला हे पीक विम्याचं जे काही अनुदान आहे, दुष्काळी अनुदान किंवा नुकसान भरपाई जी आहे ती मिळणार नाही. तर त्यामध्ये राज्य सरकारच्या धोरणामुळे हे जे काही पैसे जमा केले जात आहेत तर त्यामध्ये ज्यांना जिल्हा अधिकाऱ्यांच्या याद्या देखील लागलेल्या आहेत आणि या याद्या पाहून तुम्ही KYC सेंटरला भेट देऊ शकता. <clears throat> तर त्यानंतर आणि आपली जी काही KYC आहे ती पूर्ण करू शकता. तर त्याचबरोबर ज्या म्हणजे अतिवृष्टीमुळे ज्या लोकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत तर त्यांच्याकरिता सुद्धा आता 74 लाख रुपये मंजूर झालेले आहे. आणि याचबरोबर शेती पिकांची नुकसानी करता 14,09,318 कोटीचं एकंदरीतपणे दोनही मिळून 1,000 कोटी रुपयाचे जे काही अनुदान आहे किंवा यापेक्षा जास्तीचे जे काही अनुदान आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे आणि वितरणाला देखील सुरुवात झालेली आहे. आणि जे काही शेतकरी अजून वंचित आहे तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा येत्या 2 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती जे काही पीक विम्याचं वितरण आहे ते केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं अतिवृष्टी अनुदानाचं महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असे एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.